नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, मला अनेक जण जे काही राजकीय विश्लेषण करतो त्यावरून प्रश्न विचारत असतात. इतरही चॅनेलवर मी असतो, यूट्यूब चॅनेलवर, आणि तिथेही काही जण अशा प्रकारचे प्रश्नोत्तर वगैरे करत असतात आणि त्यामध्ये जे वेगवेगळे प्रश्न येतात त्यापैकी काही प्रश्न मला स्वतःला वेगळा विचार करायला प्रवृत्त करणारे असतात. अनेकदा एक प्रश्न मला सातत्याने विचारला गेला की महाराष्ट्रातल्या महाविकास आघाडीचं भवितव्य काय? म्हणजे अत्यंत भिन्न टोकाच्या असलेल्या विचारधारेचे तीन पक्ष एकत्र आलेले आहेत. म्हणजे काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांची एक विचारधारा आहे जी हिंदुत्वाच्या कडाक्याची विरुद्ध आहे, आणि दुसरीकडे शिवसेना आहे जी RSS पेक्षाही आपणच कट्टर हिंदुत्ववादी अशी भूमिका घेऊन सातत्याने वागत आलेला पक्ष आहे. असे तीन पक्ष एकत्र येऊन जेव्हा सरकार बनवतात, आणि ठीक आहे 2 वर्ष चालवतात, पक्षाचा सरकार चालवणं हे फार अवघड असतं असं मी मानत नाही. तर या पक्षांचं किंवा महाविकास आघाडीचं भवितव्य काय? आणि त्यामुळे मी या विषयाकडे एका वेगळ्या दृष्टीने बघत आलोय की सरकार चालवणं वेगळं आणि महाविकास आघाडी करणं, चालवणं, टिकवणं वेगळं, ह्या दोन वेगळ्या गोष्टी आहेत, अतिशय वेगळ्या गोष्टी आहेत. कारण तुम्ही जेव्हा एकत्र येता, वेगवेगळ्या हेतूने एकत्र येता, तेव्हा ते हेतू साध्य होईपर्यंत तुम्ही एकत्र राहत असता, कारण ती तुमची गरज असते. 2 असो, 3 असो, 5 असो, 8 असो, जी माणसं एकत्र येतात. उदाहरणार्थ तुम्हाला सांगतो की मुंबईहून तुम्हाला विरारला जायचं तर तुम्ही ती विरारची लोकल पकडता, कर्जतला जायचं असेल कर्जतची लोकल पकडता, मध्ये कुठेतरी तुम्हाला डोंबिवलीला जायचं असेल किंवा बोरिवलीपर्यंत जायचं असेल तरी तुम्ही त्याच गाडीत चढता, तुम्ही त्या गाडीत असता, तुमचं स्टेशन आलं की उतरून जाता. पण त्या डब्यामध्ये तुम्ही एकत्र बसलात, त्या ट्रेनमध्ये एकत्र बसलात म्हणून तुम्ही एक कुटुंब होत नाही, एक परिवार होत नाही, फार तर परिचित होऊ शकता, पण म्हणून तुम्ही आयुष्यासाठी एकत्र येणं वगैरे किंवा काहीतरी दूरगामी भवितव्य डोळ्यासमोर ठेवून नाही, त्या प्रवासापुरते तुम्ही एकत्र आलेले असता. किंवा एखादा काहीतरी असतो, आपण वेगवेगळ्या उत्सव मंडळं बघितली, गणेशोत्सव असतो, नवरात्रोत्सव असतो, त्या निमित्ताने माणसं एकत्र येतात, ते काही दिवस तिकडे जोरदार तयारी करतात, तो नवरात्रोत्सव गणेशोत्सव साजरा करतात, नंतर बांधतात.
तर त्याला भवितव्य असतं का? एक पक्ष किंवा एक संघटना बनते, त्यामध्ये जसं दीर्घकाळ लोक एकत्र येतात, काही येतात काही जातात, काही नवे येतात काही जुने जातात, ते चालू राहतं, पण ते चालू राहतं. उदाहरणार्थ ती गाडी लोकल समजा मुंबई विरार असेल किंवा चर्चगेट विरार असेल, छत्रपती शिवाजी टर्मिनस टू कर्जत असेल, तर त्या गाडीमध्ये ती गाडी चालवणारे ते गार्ड किंवा मोटरमन वगैरे असतात, ते शेवटपर्यंत एकत्र राहतात. कारण ती गाडी कर्जतला नेणं, तिथून परत आणणं ही त्यांची ड्युटी असते, ठरलेलं असतं आणि ते त्या गाडीतून राहणार. पण बाकीचे जे प्रवासी असतात ते आपापल्या मतलबाने त्या गाडीत बसलेले असतात आणि जोपर्यंत तो मतलब साधेल, आपलं काम साध्य होईल, तोपर्यंत ते त्या गाडीत असतात, त्या डब्यात असतात, शेजारच्या सीटवर असतात. पण म्हणून ते कायमस्वरूपी एकत्र असतील अशी कोणी हमी देऊ शकत नाही. त्यामुळे महाविकास आघाडी नावाचा जो प्रकार आहे तो वेगळा आहे आणि महाविकास आघाडी म्हणून जे सरकार बनवण्यात आलं तो वेगळा प्रकार आहे. त्यामुळे सरकार हे चालणार, ते 5 वर्ष चालू शकतं, कदाचित ही आघाडी मोडली तर सरकार मोडू शकतं, पण सरकार चालवायचा हा हेतू असेल. किती आपण बघतो जागेवरून देखील ट्रेनमधल्या भांडणं होतात, पण हळूहळू एकत्र नांदतात, चिकटून बसतात, बाजूला बसतात, ॲडजस्ट करून घेतात, धक्काबुक्की होते, शिवीगाळ होते, पण परत बसतात, कारण त्यांना आपापल्या स्टेशनपर्यंत जायचं असतं, तोपर्यंत ती ट्रेन सोयीची असते. तशी महाविकास आघाडी ही व्यवस्था नाही, ती सोय आहे, ती सोय आहे आणि त्यामुळे हे एकत्र राहणार. ज्या वेळेला ती सोय गरजेची उरत नाही किंवा ती सोय अडचणीची होते तेव्हा मात्र बिघडायला लागतं. त्यामुळे आज तिन्ही पक्षातल्या विविध नेत्यांना सत्ता पाहिजे तर ते एकत्र नांदणार. त्यामुळे एक वर्ष टिकलं बघा, हे टिकणार नाही म्हणत होते, हे सगळं ठीक आहे, राजकीय युक्तिवाद करण्यासाठी, वादविवाद करण्यासाठी किंवा आपली भूमिका पुढे रेटण्यासाठी ठीक आहे की एक वर्ष चालवलं की नाही, बरोबर चालवलं, मान्य आहे. पण ते चालवल्यानंतर शिवसेना भाजप युती आणि महाविकास आघाडी यातला मूलभूत फरक समजून घेतला पाहिजे, मूलभूत फरक समजून घेतला पाहिजे की युती 25 वर्ष सडली असं उद्धव ठाकरे म्हणतात, त्याचं विश्लेषण गंभीरपणे कोणी केलं का? अगदी शिवसेनेत तरी झालंय का, भाजपत झालंय का? मला वाटत नाही झालंय असं, नाही झालंय असं.
गंभीरपणे त्याचं विश्लेषण किंवा कारणमीमांसा दोन्ही पक्षात झालेली नाही. दोघी एकमेकावर दुगाण्या झाडत असो, शिवीगाळ करत असो, काही करायचं ते करो, पण दोघांनी कधी गंभीरपणे आपण युती होतो म्हणजे काय होतो याचा विचार युती तुटल्यानंतर किंवा युतीत असताना सुद्धा केला असं मला वाटत नाही. पण तरीही हे दीर्घकाळ 25 वर्षे युतीमध्ये राहिले. ती युती शिवसेना भाजप युती आणि तीन पक्षांची महाविकास आघाडी यामध्ये जमीन अस्मानाचा फरक आहे. ही महाविकास आघाडी ही सत्तेसाठी एकत्र आली आहे. वेगवेगळ्या प्रकारे त्यांनी एकमेकांकडून मतं मिळवून ते निवडून आलेत, एकमेकाच्या विरोधात मतं मागून निवडून आलेत, पण सत्तेसाठी एकत्र आलेत. भाजपकडे असतो तर आम्हाला मुख्यमंत्रीपद मिळालं नसतं म्हणून शिवसेना या दोन काँग्रेस बरोबर आली आहे आणि त्या दोघांना आपल्याला बहुमत मिळणार नसेल पण सत्तेत हिस्सा पाहिजे म्हणून ते आलेत शिवसेनेला मुख्यमंत्रीपद द्यायला. पण समजा ही महाविकास आघाडी पुढे चालवायची म्हटली तर शिवसेनेलाच मुख्यमंत्रीपद द्यायचं तर ती एकत्र टिकेल का असा विचार करावा लागतो. त्यामुळे तुम्ही ठराविक हेतूने आपापल्या मतलबाने आपापले स्वार्थ साधायला एकत्र येता, ती व्यवस्था दीर्घकाळ टिकणं अवघड असतं, दीर्घकाळ टिकणं अवघड असतं. आणि मग एकदा अशी वेळ येते की तुम्ही एकमेकांच्या उरावर बसण्या इतके शत्रू होता. म्हणजे जे शब्द उद्धव ठाकरे यांनी वापरलेत की 25 वर्ष शिवसेना युतीमध्ये सडली, किती साचलेला राग आहे, शब्दात जाऊ नका तुम्ही, पण त्यांच्या मनात युती मोडल्यानंतरचा साचलेला राग आहे तो त्या एका शब्दात व्यक्त होतो, एका शब्दात व्यक्त होतो. याचं कारण मित्रांनो, 90 पासून 95 पर्यंत सत्ता नव्हती तरीही शिवसेना भाजप युती एकत्र नांदली होती, विरोधी पक्षात देखील एकत्र बसत होते. 95 ते 99 किंवा 99.5 आपण म्हणू, 4.5 वर्ष युतीची सत्ता होती, सरकार होतं. ते गेल्यानंतर सुद्धा 99 ते 2014 पर्यंत विरोधी पक्षात ते पक्ष एकत्र होते, एकत्र होते. गंमत अशी की खरोखरच शरद पवारांना शिवसेनेला मुख्यमंत्रीपद द्यावं असं वाटत असेल तर त्यांनी तेव्हा सुद्धा काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेनेला सोबत घेऊन मुख्यमंत्रीपद द्यायला हरकत नव्हती, पण नाही दिलं. 2004 मध्ये असो, 99 मध्ये, 2004 मध्ये, 2009 मध्ये दोन्ही काँग्रेस पक्ष सत्तेत येत होते.
पण कधीही त्यांनी शिवसेनेला बरोबर घेतलं नाही, कारण त्याची गरज नव्हती आणि त्यात त्यांचा मतलब नव्हता. उलट हिंदुत्व ह्या आपल्या एका वैचारिक भूमिकेसाठी किंवा कुठल्या आग्रहासाठी शिवसेना आणि भाजप हे एकत्र नांदत होते, विरोधी पक्षात असून सुद्धा त्यांच्यात थोड्या कुरबुरी व्हायच्या, भांडणं व्हायची, पण वेगळे होत नव्हते. हा मुंबई महापालिका निवडणूक मला वाटते 92 मध्ये सुद्धा, 91 मध्ये, 92 मध्ये भाजप आणि शिवसेना वेगळे होऊन लढले होते, पण तरी ते एकत्र नांदत होते. याचं कारण त्यामागे काहीतरी एकमेकांविषयी जिव्हाळा होता. तो जिव्हाळा आजच्या या महाविकास आघाडीमध्ये आहे का शोधा, तर तो तुम्हाला दिसणार नाही. की मला मुंबईहून डोंबिवलीला जायचंय आणि त्याला कोणाला तरी मुंबईहून कळव्याला जायचंय म्हणून आम्ही एका ट्रेनमध्ये एका डब्यात बसलेले असतो. त्यापेक्षा महाविकास आघाडीचं स्वरूप किंचितही वेगळं नाही. आणि म्हणून मी आजचा जो विषय तुमच्या समोर मांडतोय की देशमुख, सचिन वाझे, अनिल देशमुख, सचिन वाझे आणि परमबीर सिंग ही सुद्धा एक महाविकास आघाडी होती तीन माणसांची. हे तिघेही तुम्ही बघाल तर 2020 पासून जवळजवळ वर्षभर 10 महिने 8 महिने ह्या तिघांनी एक आघाडी म्हणून काम केलं. अनिल देशमुखांना पाहिजे होतं ते निमूटपणे सचिन वाझे करत होते. तुम्ही त्याला गुन्हा म्हणा, तुम्ही त्याला खंडणी वसुली म्हणा, तुम्ही वाटेल ते म्हणा, दरोडेखोरी म्हणा, वर्दीतली गुन्हेगारी म्हणा, जे काय म्हणायचं ते म्हणा, पण अनिल देशमुखांना हवं ते ते सचिन वाझे करत होते. आणि ते आक्षेपार्ह असून सुद्धा एका साध्या सब इन्स्पेक्टरला ते सगळे वर्दीतले गुन्हे परमबीर सिंग करू देत होते. का देत होते? तिघांचेही आपापले स्वार्थ मतलब त्यात होते, त्यात मतलब होता प्रत्येकाचा. हा, आता त्याच्यात ते एकमेकावर आरोप करताना अनिल परबना त्याच्यात ओढतात, आदित्य ठाकरेंना ओढतात, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री त्यांनाही ओढतात, हा सोडून द्या. पण आपल्याला ज्या प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आघाडी हा विषय समजून घ्यायचा आहे तर अनिल देशमुख, सचिन वाझे आणि परमबीर सिंग हे जे आज एकमेकावर आरोप करताना आपल्याला दिसत आहेत ते गेल्या वर्षीच्या मार्च महिन्यापर्यंत, म्हणजे सचिन वाझेला 13 मार्चला अटक होईपर्यंत आणि परमबीर सिंग यांची तडकाफडकी मुंबई पोलीस खात्यातून उचलबांगडी होईपर्यंत तिघे एका सुरात बोलत होते ना, एका सुरात बोलत होते. अगदी ते ही सगळी म्हणजे सचिन वाझेला अटक होणं, अँटिलिया प्रकरण गाजणं, परमबीर सिंग यांची मुंबई पोलीस खात्यातून उचलबांगडी होणं, त्यांची उचलबांगडी ही त्यांच्याकडून काही चुका झाल्यात म्हणून शिक्षा म्हणून पनिशमेंट म्हणून उचलबांगडी केली असं अनिल देशमुख यांनी एका जाहीर कार्यक्रमात सांगणं, हे सगळं घडेपर्यंत आपण बघितलं. विधानमंडळामध्ये किंवा विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये अँटिलिया प्रकरण आलं, मनसुख हिरेन प्रकरण आलं, विरोधी पक्षांनी त्यावर काहूर माजवलं, तेव्हाही त्या विधिमंडळामध्ये अनिल परब असतील, अनिल देशमुख असतील, ते तावा तावाने आपण बघितलं परमबीर सिंग किंवा सचिन वाझे यांचा कसा बचाव मांडत होते. आज ज्या पद्धतीमध्ये शरद पवारांवर कोणी वेडावाकडं बोलल्यानंतर तलवार परजून संजय राऊत त्याच्यावर तुटून पडतात त्या भाजपवाल्यावर, तसे सचिन वाझे किंवा परमबीर सिंग यांच्या विरोधात बोलल्यानंतर अनिल देशमुख आणि अनिल परब हे विधानमंडळाच्या व्यासपीठावर देवेंद्र फडणवीस किंवा दरेकर यांच्यावर तुटून पडलेले नव्हते. आघाडी त्याला म्हणतात मित्र, त्याला आघाडी म्हणतात. जे आपण आजच्या महाविकास आघाडीमध्ये तीन पक्षांच्या नेत्यांनी एकमेकांच्या मदतीला धावून जाणं, प्रतिहल्ला करताना विरोधी पक्षावर प्रतिहल्ला करताना धावून जाताना बघतो, अगदी नेमकं तसंच्या तसं चित्र हे 2021च्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात विधानसभा आणि विधान परिषदेत आपण बघितलेलं नाही. सचिन वाझे किंवा परमबीर सिंग यांच्यावर वेडा वाकडा आरोप देवेंद्र फडणवीस यांनी केला आणि विधान परिषदेत प्रवीण दरेकर यांनी जे सणसणीत आरोप केले वाझे परमबीर सिंग यांच्यावर अँटिलिया आणि इतर प्रकरणामध्ये, अगदी मला वाटतं तुमचं प्रवीण दरेकरनी तर विचारलं होतं कोण हा वाझे, हा काय जावई आहे का या सरकारचा, अशा भाषेत प्रवीण दरेकर बोललेले होते. तेव्हा त्या वाझेच्या आणि परमवीरच्या प्रतिष्ठेसाठी आपली मंत्रीपद, आपले अधिकार, आपली राजकीय प्रतिष्ठा, आपली राजकीय पुण्याई पणाला लावायला अनिल परब, अनिल देशमुख धावलेले नव्हते.
आज जसे संजय राऊत, नवाब मलिक, शरद पवार हे जसे एकमेकांच्या पक्षाला सांभाळून घेण्यासाठी धावून येतात, तसेच त्यावेळेला देशमुख, परमबीर सिंग आणि सचिन वाझे एकमेकाच्या मदतीला धावलेले आपल्याला दिसले नव्हते का? कारण तिघे काही हेतूने, मतलबाने, स्वार्थाने एकत्र आलेले होते, त्याला महाविकास आघाडी म्हणतात. नाही तर अनिल देशमुख एका पक्षातले आहेत, राजकीय पक्षातले, निवडणूक करून सत्तेत आलेले आहेत. परमबीर सिंग हे UPSCची परीक्षा देऊन दीर्घकाळ वेगवेगळ्या पोस्टवर राबून एक वरिष्ठ पोलीस अधिकारी म्हणून उच्च स्थानापर्यंत पोहोचलेले होते. सचिन वाझे एका कोठडीतल्या हत्या प्रकरणात किंवा मृत्यू प्रकरणामध्ये हायकोर्टाकडून दोषी ठरल्यामुळे निलंबित झालेले. ही तीन माणसं तीन टोकाची आहेत. एक प्रशासनातला आहे, नोकरशाहीतला आहे, एक राजकारणातला आहे आणि दुसरा चक्क आरोपी आहे, हत्याकांडातला आरोपी आहे. ही तीन टोकाची माणसं ही कुठल्या तरी मतलबाने एकत्र आली होती ना, आणि एकमेकांना सांभाळून घेत होती की अर्णब गोस्वामीला पोचवायचं आहे. लगेच परमबीर सिंगनी पत्रकार परिषद घेऊन रिपब्लिकची TRP कशी खोटी आहे सांगितलं. सचिन वाझेने त्याला कमांडोची मोठी फौज नेली आणि घरातून उचलला. अनिल देशमुख यांनी तुमच्या अर्णब गोस्वामीला अटक केली म्हणून पोटात दुखतं का असा सवाल विधानसभेमध्ये देवेंद्र फडणवीसांना विचारला. कसे एकमेकांच्या मदतीला आले होते बघा, कसे अनिल देशमुख, सचिन, संजय राऊत हे एकमेकांच्या मदतीला धावतात. विधानसभेचं अधिवेशन संपल्यानंतरच्या पत्रकार परिषदेत खुद्द मुख्यमंत्री उद्धव ठाकरे म्हणाले की सचिन वाझेला ओसामा बिन लादेन का बनवता? आठवतं? विसरलं मित्रांनो, आठवतं ना तुम्हाला? कारण प्रत्येकाचा एक काहीतरी मतलब होता ज्या कारणास्तव ही सगळी मंडळी एकत्र आली होती. सचिन वाझे त्यात नव्हता, सस्पेंडेड होता, निलंबित होता. त्याचं निलंबन रद्द करून त्याला सेवेत आणला गेला. आघाडी कशी जमते बघा, महाविकास आघाडी कशी तयार होते त्याचं हे ज्वलंत आणि जिवंत उदाहरण आहे मित्र, जिवंत उदाहरण आहे. आणि त्यामुळे मग महाविकास आघाडीचं भवितव्य काय असा जो प्रश्न मला विचारला जातो त्याचं उत्तर सुद्धा याच प्रकारात आहे, याच प्रकारात आहे की देशमुख असोत, परमबीर असोत किंवा सचिन वाझे असोत, हे 1-1.5 वर्ष ज्या कारणास्तव एकत्र होते ते कारण प्रत्येकाची सिद्ध होत असेपर्यंत ते गुण्या गोविंदाने एकत्र होते, एकमेकांच्या मदतीला धावत होते, एकमेकांसाठी वाटेल ते करत होते.
म्हणजे कायदा मोडला जातोय तिकडे डोळेझाक करणं किंवा कायदा मोडण्यासाठी आवश्यक असतील त्या नेमणुका देणं हे काम परमबीर करत होते. कायदा धाब्यावर बसून एखाद्या गुंडासारखे सचिन वाझे वागत होते. आणि अनिल देशमुख हे आपल्याला जे जे करायचंय त्या दोघांकडून करून घेत होते आणि वेळ आली तर त्यांचा अगदी विधिमंडळात बचाव करत होते. याला महाविकास आघाडी म्हणतात, त्याला महाविकास आघाडी म्हणतात. पण ज्या क्षणी सचिन वाझेला अटक झाली आणि ते सगळं प्रकरण अँटिलियापर्यंत अंगावर येतं असं दिसलं, तेव्हा तडकाफडकी हे सगळं खापर परमबीर सिंग यांच्या डोक्यावर फोडून अनिल देशमुख यांनी हात झटकण्याचे प्रयत्न केले. त्यानंतर 24 तासात किंवा फार तर 48 तासात परमबीर सिंग यांनी 4 पानी पत्र लिहून मुख्यमंत्र्यांना पाठवलं, राज्यपालांना पाठवलं आणि पुढे तेच सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्टात नेलं. महाविकास आघाडी कशी मोडली बघा. परमबीर वाझे, परमबीर देशमुख ह्या त्रिकुटाची महाविकास आघाडी कशी बघता बघता मोडली, कशी बघता बघता मोडली. अवघ्या आठवड्यापूर्वी विधिमंडळात ज्याचं कौतुक केलं, बचाव मांडला, त्या परमबीरला पनिशमेंट म्हणून बाजूला केला आणि परमवीरांनी अनिल देशमुख यांच्या विरोधात पत्र लिहिलं, जे पुढे आता गेलं वर्षभर जे नाट्य रंगले ते त्या पत्रातून रंगले. तेव्हा महाविकास आघाडी जशी बनते, ज्या हेतूने बनते, तो हेतू साध्य होईपर्यंत महाविकास आघाडी टिकत असते आणि ज्या वेळेला तो हेतू साध्य होणं शक्य नाही वाटत, संपतो किंवा तो हेतूच उरत नाही, तेव्हा ती महाविकास आघाडी या त्रिकुटासारखी बारगळते. तेव्हा शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस या तीन पक्षांच्या निकालानंतर, निवडणूक निकालानंतर झालेल्या महाविकास आघाडीचं भवितव्य कोणाला पाहिजे असेल, समजून घ्यायचं असेल तर त्यांनी देशमुख, वाझे आणि परमबीर या त्रिकुटाच्या महाविकास आघाडीला, तिच्या बनण्याला आणि बिघडण्याला समजून घ्यावं. आपोआप तुम्हाला महाविकास आघाडी नावाचं सरकार आहे आणि काय ते समन्वय समिती, तिचं भवितव्य काय आहे ते कळेल. आता इथेच थांबतो. तुम्हाला विषय आवडला लाईक करा, शेअर करा आणि Pratipakshaला सबस्क्राईब करा. नमस्कार.